पातूर तालुक्यातील चांदणी police स्टेशन अंतर्गत मळसूर येथे चक्री ऑनलाईन जुगार सुरू असल्याच्या ठिकाणी चांदणी पोलिसांनी बुधवारी दिनांक एकोणतीस जानेवारी रोजीच्या संध्याकाळी धाड टाकली. मळसूर येथे चक्री ऑनलाईन जुगार अड्डा सुरू असल्याची गुप्त माहिती मिळताच जिल्हा police अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर police अधीक्षक अभय डोंगरे, बाळापूरचे उपविभागीय police अधिकारी गजानन पळगन यांच्या मार्गदर्शनात चांदणी police स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे, उपनिरीक्षक संजय कोहळे, सुनील भाकरे, अनिल सोळंके, उमेश सांगडे, सुधाकर करवते, शिवानंद स्वामी, गोपाल पोटे यांनी सापळा रचून बुधवारी दिनांक एकोणतीस जानेवारी रोजीच्या संध्याकाळी चक्री ऑनलाईन जुगार अड्डा सुरू असल्याच्या ठिकाणी धाड टाकून आरोपी बार्शी टाकळी येथील रहिवासी ओमसिंग विजयसिंग परिहार यांच्याजवळून एकोणचाळीस हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.